मित्रांनो नमस्कार. आणखी एक नवीन क्राईम स्टोरी घेऊन आलो. ही क्राईम स्टोरी माणुसकीला काळिंबा फासणारी आहे, कारण कोलकाता इथं डॉक्टर महिला केस हे अजून थांबलं नाही, अजून निकाल नाही आला. इथंच त्यापेक्षा 150 किलो अंतरावर, म्हणजे कोलकात्यापासून 150 किलो अंतरावर उत्तराखंड आहे. तिथंही महिला नर्स बलात्कार करण्यात आला आणि तिचा मृतदेह एका गटारात तिथंच पडून राहिला. आता विचार करायची गोष्ट आहे की आपला समाज कुठल्या दिशेने चाललेला आहे. कोलकाता इथं महिला डॉक्टरचा निकाल म्हणजे तिथं बलात्कार झालाय. तिथली कोलकात्यातली मुख्यमंत्री, तिथले डॉक्टर 15 ऑगस्टला पूर्ण डॉक्टर सगळं सपोर्ट करताय आणि हॉस्पिटल बंद करताय, तरी सुद्धा अजून न्याय मिळायचं गॅरंटी कमी. आता समाजाला विचार करायची गोष्ट आहे की एक आपल्या बायकांना न्याय मिळणं किती अवघड झालेलं आहे. तो माणूस फक्त एक कॉन्स्टेबल आहे, तिथल्यावर बलात्कार झाला, तिथलं हॉस्पिटल तोडण्यात येते आणि पुरावे नष्ट करण्यात येतात. हळूहळू धागे दोरे बाहेर पडायला लागलेत. याला न्याय मिळेल का नाही मिळेल का ह्याच्यातच दिवस चाललेला आहे. त्यापासून आणखी एक बलात्कार झाला, पण ह्यावेळेस पोलिसांनी उत्तम कामगिरी केली आणि महिलेला न्याय मिळवून दिला. 30 जुलै रोजी एका फॅमिलीने आपल्या घरातली बाई एक गायब झाली म्हणून पोलिसात कंप्लेंट केली. त्यानंतर पोलीस अलर्ट झाले. ही महिला कोण आहे, काय करते, त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. ह्या दरम्यान ह्या महिलेचं नाव सांगण्यात नाही आलेलं, म्हणून मी नर्स म्हणून असं नाव वापरण्यात येत आहे. म्हणून ही महिला कोण आहे आपण जाणून घ्या. हे फक्त ही महिला एका नैनिताल रुग्णालयात काम करणारी एक महिला आहे. तिचा 11 वर्षाची मुलगी आहे, तिचा नवरा आहे, एक फॅमिली आहे. ती काशीपूर इथं राहते. काशीपूरमध्ये नैनिताल इथे रुग्णालय, तिथे ती काम करते. त्या दरम्यानच खूप लांबचं अंतर आहे, त्यामध्ये जंगल आहे, तिथे जायला यायला खूप जागा, खूप मोठी नदी आहे आणि बरेच काय सिटी बिटी बने अशी ही जागा आहे. त्या दरम्यानच तिला आता सुट्टी मिळते कामावरनं. ती कामावरनं आपल्या घरी जात असताना, म्हणजे काशीपूर इथं जात असताना रस्त्यातच तिच्या पाठीमागं एक चोर येतो, तिच्या हल्ला करतो. हल्ला करून तिला निर्जन म्हणजे अशा ठिकाणी नेतो तिथं कोण नसतं. पहिलं तिची लूटमारी करतो, पण थोड्या वेळाने तिचा विचार बदलतं. त्यानंतर तो तिच्यावर बलात्कार करतो, तिची हत्या करतो. हत्या कसं करतो म्हणजे डायरेक्ट दगड उचलतो, त्या तोंडावर मारतो. जोवर ती मरत नाही तोवर तो दगडाने टोचत असतो. त्यानंतर ती मरती आणि त्यानंतर तो तिथनं एकदा झुडपा, एक लय झुडपी जागा असती, ती जाऊन तिला फेकून येतो. त्यानंतर तिथनं तो फरार होतो. त्यानंतर 9 दिवसाच्या नंतर पोलिसांना तिथे डेड बॉडी सापडती आणि पोलिसांना डेड बॉडी सापडल्याच्या नंतर ते आणखी धागे दुरावे मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर आरोपी कसा काय पकडला जातो? महिलेचा फोन त्या आरोपीने घेऊन गेलेला असतो. त्यानंतर पोलीस कॉन्टॅक्ट करते, तो राजस्थान इथं सापडतो. राजस्थानने त्याला तिकडं राजस्थान पकडण्यात येतं, आणलं येतं, तिथल्या जेलमध्ये टाकण्यात येतं आणि त्याला ठोकण्यात येतं. ठोकल्याच्या नंतर तो गुन्ह्याची कबुली देतो. त्याचं फक्त एकच सांगणं होतं, माझा फक्त चोरी करायचं मत होतं, पण माझा निर्णय बदलला. त्यानंतर मी तिच्यावर बलात्कार केला, नंतर मी तिची हत्या केली. हत्या केल्याच्या नंतर न्यायालय त्याला आता सुनावणी देणार आहे, पण आता ती महिला मेलेली, आता काय करायचं? यासाठी पोलिसांनी 500 पेक्षा जास्त CCTV कॅमेरे तपासले. किती ठिकाणी त्यांनी काय काय केलं पोलिसांनाच माहिती आहे. पोलिसांनी सांगितलं की आम्ही 500 पेक्षा जास्त कॅमेरे तपासले. कॅमेरे तपासल्याच्या नंतर आम्ही एक एक ठिकाणी ते बघितले. आरोपीचे नाव आहे धर्मेंद्र. धर्मेंद्र टेम्पो चालवायचा, ते टेम्पोमध्ये बसली होती. एक एक जागा म्हणजे काशीपूर, इंदिरानगर असे ते जागेचे नाव आहेत, थैलीनगर, आपलं इस्लामाबाद असे ते नगर आहेत. त्या नगरामध्ये जाऊन एकच्यापेक्षा एक 500 कॅमेरे तपासण्यात आले. त्यानंतर ती काशीपूर इथं एक जंगल आहे, तिथे ती आढळण्यात आली. तिथे तो टेम्पो थांबला होता. त्यानंतर पोलिसांना धागे दोरे सापडले. त्यानंतर त्या जंगलात तपासण्यात आलं. त्यानंतर तिथे ती डेड बॉडी सापडली असं पोलिसांनी सांगितलं. मित्रांनो, आता न्यायालयात त्याला शिक्षा सुनावणार आहे, तो जाणार आहे. पण तुम्ही विचार करा, एका मुलीचं आयुष्य तिने बर्बाद केलं. म्हणजे एका मुलीची आई होती, एकूण ते एक तिला मग मुलगा बिलगा काय नव्हतं, मग एकूण एक मुलगी होती. ती मुलगी आता रस्त्यावर आली, म्हणजे बिना आईची जगणार आहे. तुम्ही विचार करा, त्या मुलीच्या डोक्यामध्ये पुरुषांच्या मध्ये काय विचार येतील, हे विचार करायची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बलात्कार करून तो निघून तर गेला, पण तिने चोरलं किती पैसे तुम्हाला माहिती आहे? दागिने चोरले, पर्समध्ये फक्त 3000 होते, आणखी तिच्याकडे काय नव्हते. दागिने पण तेवढे काय जास्त महाग नव्हते, ते दागिने त्यांनी लुटले, पण ते डुप्लिकेटच होते. तुम्ही विचार करायची गोष्ट आहे, पोलिसांनी सांगितलेले. पण ह्याच्यानंतर 3000 साठीच त्यांनी मर्डर केली. त्याच्या हातामध्ये आले काय फक्त 3000 रुपये. विचार करा, लोक किती थराळ चाललेले आहेत. 3000 रुपये काय करा, एक 3000 रुपये चोरी करून भेटलं काय त्याला? विचार करायची गोष्ट आहे. लोक कामं करतात, एका महिन्यात त्यांना 10,000 रुपये येतात, हा 3000 रुपयासाठी चोरी करतो. विचार करायची गोष्ट आहे. आणि ह्याचा विचार कसा काय डबकले, ह्याच्या पहिले पण त्यांनी किती तर महिलांचे चोरी केलीच असेल ना, पण हा पहिलाच असा कसा चोर असेल, त्याचा नियम म्हणजे पहिले चोरी करायचा ठरवतो, नंतर त्याचा निर्णय बदलतो, नंतर बलात्कार करतो. हा माणूस खोटं बोलतोय, ह्याला अटक झालीच पाहिजे. मित्रांनो, उत्तराखंड बलात्कार, नर्स बलात्कार ही जास्तीत जास्त व्हायरल करा आणि समाजामध्ये पसरवा, जास्तीत जास्त शेअर करा. मी एवढंच म्हणतो की पुन्हा भेटेल. नमस्कार.